गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
कर्तव्यावरील पोलिसाला बेदम मारहाण, चार आरोपी अटकेत, एक लाखांचा मुद्देमाल जप्त. नमस्कार, मी धनंजय पवार, Gunheshodh News Network या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. ठाणे शहरात कर्तव्यावर असलेल्या पोलीस हवालदारावर बुधवारी भयंकर मारहाण करणाऱ्या चार आरोपींना शांतीनगर पोलिसांनी अटक केली. त्यांच्याकडून तब्बल एक लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अटक झालेल्यांची नावे: धीरज रामचंद्र भोये वय वर्ष एकवीस, हितेश दिलीप भोये वय वर्ष एकवीस, बळीराम रामदास चौधरी वय वर्ष तेवीस आणि नितीन उर्फ सुशांत सुरेश लहारे वय वर्ष तेवीस हे सर्व मूळ जवाहर पालघर येथील रहिवासी आहेत. पोलिसांच्या माहितीनुसार कोनगाव पोलीस ठाण्यात हवालदार म्हणून कार्यरत सुनील पाटील हे सत्तावीस ऑगस्ट रोजी मध्यरात्री घरी परतत असताना पाऊस आल्यामुळे कल्याण बायपासवरील एका दुकानाच्या शेडखाली थांबले होते. त्यावेळी मोटरसायकलवरून आलेल्या आरोपींनी वाद घालून सुनील पाटील यांना धमकवले. नंतर त्यांनी चौघांनी मिळून हवालदारांना शिवीगाळ करून मारहाण केली, खिशातील मोबाईल हिसकावला आणि लाकडी दांडक्याने मारहाण केली. मारहाणीत आरोपींनी रिक्षेची काच हवालदार पाटील यांच्या तोंडावर फेकली, तर मदतीसाठी आलेल्या लोकांवर चाकू फिरवून धमकावले. पोलिसांनी गुप्त बातमीदाराच्या माहितीनुसार आरोपींची ओळख करून त्यांना ताब्यात घेतले. जप्त करण्यात आलेल्या मुद्देमालामध्ये दहा हजार रुपयांचा मोबाईल, साठ हजार रुपयांची दुचाकी आणि तीस हजार रुपयांची दुसरी दुचाकी यांचा समावेश आहे. सदर कारवाई पोलीस उपायुक्त शशिकांत बोराटे यांच्या आदेशानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनायक गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विनोद पाटील, पोलीस निरीक्षक अतुल अडूरकर तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश गायकर, संतोष मोरे, संतोष पवार, रिजवान सय्यद, किरण जाधव, दिनेश भुरकुड, रवींद्र पाटील, गणेश कांबळे व प्रशांत बर्वे यांच्यासह पोलीस पथकाने केली आहे. नमस्कार, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह.